अवधूत चव्हाण. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर पतंगराव कदम प्राथमिक शाळा कुंडल. मी इयत्ता पहिलीत शिकत आहे. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आज गुरुपौर्णिमा निमित्त जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आजपर्यंत मला कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या माझ्या गुरूंना वंदन करते. अशा शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हणले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरुप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरु देतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. भविष्यातील एक चांगला नागरिक घडवण्यासाठी बालकांच्या बालमनावर गुरुचाच प्रभाव पडतो. गुरु आपल्या शिष्याला योग्य दिशा दाखवतात. या जीवनात अभिमानाने जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, अशा प्रत्येकाची मी ऋणी आहे, ऋणी राहील. धन्यवाद.